श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी म्हणतात, घाबरतोस कशाला, आम्ही आहोत ना, डगमगू नको, घाबरू नको, पुढे चालत राहा, आम्ही तुझ्या सावलीप्रमाणे तुझ्या सोबत आहे. एवढ्या एवढ्या संकटाला कशाला घाबरतोस, पुढे बघ, तुझ्यासाठी खूप सुंदर असं आम्ही लिहून ठेवलेलं आहे. पण तिथपर्यंत जाण्यासाठी तुला प्रत्येक परीक्षेमध्ये आमच्या पास व्हावं लागेल. त्यासाठी जे काही संकट आलेलं आहे ते आमचीच परीक्षा आहे असं समजून पुढे तू चालत राहा, कारण आमच्यावरती जर विश्वास असेल तर तुला ही परीक्षा पास करण्यासाठी फार वेळ लागणार नाही. स्वामी भक्तांनो, असंच काही आपल्यासोबत देखील घडत असतं. आपल्यावरती प्रचंड संकट येतात, आपल्याला कळतच नाही की काय होत आहे. मी तर स्वामी सेवा करते, पण माझ्यावरती एवढे संकट का बरं येत आहे, मार्ग का बरं निघत नाही. तर समजून जायचं की ही आपली परीक्षेची वेळ चालू आहे. या परीक्षेच्या काळामध्ये प्रचंड जर विश्वास असेल, सेवा असेल, श्रद्धा असेल, भाव असेल तर याच्यातून स्वामी महाराज अलगदपणे कशाप्रकारे बाहेर काढतात या अनुभवातून आपल्याला कळणार आहे. तुम्हाला लिहिता वाचता नाही आलं तरी चालेल, फक्त नामस्मरणाने आपल्या आयुष्यामध्ये काय घडू शकतं या सर्वांची माहिती आज आपल्याला या ताईंच्या अनुभवातून मिळणार आहे. खरंच तुम्ही खूप भाग्यवान आहात की हा अनुभव तुम्ही आज येथे ऐकत आहात. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. अनुभव ऐकल्यानंतर आपला विश्वास स्वामींवरती आणखीन वाढत असतो, आपली श्रद्धा वाढते आणि आपण देखील खूप मनापासून स्वामींची सेवा ही करत असतो. स्वामी भक्तांनो, या ताई ह्या पुणे जिल्ह्यातील रहिवासी आहे. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक, सर्व स्वामी भक्तांना अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारे, सर्वांच्या हृदयामध्ये विराजमान असलेले, भक्ताच्या संकटामध्ये धावून येणारे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणणारे आपले स्वामी महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील खूप मोठे अनुभव सांगणार आहे. स्वामींच्या सेवेला काय लागतं हे मी तुम्हाला सांगणार आहे. स्वामींना काय आवडतं हे तुम्हाला सांगणार आहे. जे मी केलं ते तुम्हाला सर्व काही मी आज सांगणार आहे. स्वामींची इच्छा आहे म्हणून मी हे सांगत आहे. मी काही सांगत नाही, जे काही करत आहे ते स्वामी करत आहे. माझ्या मुखातून स्वामीच बोलून घेत आहे. स्वामी भक्तांनो, मी पुणे जिल्ह्यातील रहिवासी आहे. माझे नाव सौभाग्यवती सुषमा देसाई असे आहे. स्वामी भक्तांनो, मी 2008पासनं स्वामींच्या सेवेमध्ये आहे. सर्वप्रथम स्वामींच्या सेवेत कशी आले हे सांगायला फार आनंद होईल. स्वामी भक्तांनो, 2007 साली माझ्या मिस्टरांची नोकरी गेली. आम्ही संभाजीनगर येथे होतो. माझे मिस्टर इरिगेशन खात्यामध्ये सरकारी जॉबला होते आणि त्यांच्यावरती ब्लेम आला की त्यांनी खोटे हे केल्यामुळे त्यांच्यावरती खोटा आरोप लावून त्यांना नोकरीवरून काढून टाकण्यात आलं. त्यावेळी आमच्यावरती खूप मोठं संकट कोसळलं होतं. आता काय करायचं? त्यावेळेस आम्ही 10 बाय 10च्या खोलीमध्ये राहत होतो. छोट्याशा याच्यामध्ये रेंटने घेऊन तिथे राहत होतो आणि माझे 2 मुलं होते. नोकरी गेल्यानंतर खूप सारे प्रॉब्लेम्स आले. 2-3 महिने आम्ही तिथेच थांबलो. पण आता पैसे नसल्यामुळे इथे कसं राहायचं, काय करायचं, खूप मोठे प्रश्न पुढे उभं राहू लागले. मग असंच मी एका ताईंनी मला सांगितलं की तुम्ही बजाजनगरच्या केंद्रामध्ये जा म्हणून, तिथे जा, तुमचे प्रश्न तिथे मांडा आणि तुम्हाला तिथे सेवा देतील, ती सेवा तुम्ही मनोभावे करा, तुमचे प्रश्न सर्व काही सुटून जातील, असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर मग मी असंच गावाकडून तिकडे गेली, कारण त्या ताई इकडं संभाजीनगरच्या होत्या. आम्ही 2-3 महिने तिथे राहिलो. त्यानंतर आम्ही आमचा पुढचा प्रवास गावाकडे केला. गावाकडे गेल्यानंतर आम्हाला खूप साऱ्या संकटांना सामोरं जावं लागलं, कारण अगोदर आपण सिटीत राहत होतो, आपलं पूर्ण जीवन वेगळं होतं आणि आता गावाकडे गेल्यानंतर घरच्यांचंही जीवन वेगळं असतं, त्यांचंही रुटीन वेगळं असतं आणि आपण त्याच्यामध्ये गेल्यानंतर खूप सारं डिस्टर्बन्स तिथे होतं. त्या शेतातील कामाची आम्हाला सवय नव्हती, त्यामुळे खूप साऱ्या संकटांना आम्हाला तोंड द्यावं लागलं. त्या ताईंचा मला इकडून फोन आला आणि मग मी त्या सांगितल्याप्रमाणे बजाजनगर केंद्रामध्ये आली. तिथे आल्यानंतर मी स्वामींपुढे खूप रडली. सर्वप्रथम कोणाचा तरी आधार असल्यासारखं मला वाटलं, कोणीतरी आहे, माझी आई इथे आहे असं मला वाटत होतं. आणि मग प्रचंड गर्दी होती, गुरुवार होता, खूप जण तिथे आलेले होते, प्रश्नोत्तर हे चालू होते. मग माझा नंबर यायला फार वेळ होता. मी तिथेच स्वामींकडे बघत, स्वामींच्या डोळ्यामध्ये बघत त्यांच्याशी बोलत होते, संवाद साधत होती. मनामध्ये श्री स्वामी समर्थ हे नाव माझ्या चालू होतं. माझा नंबर जवळ आला. जवळ आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की काय प्रश्न. माझी प्रश्नाची लिस्ट ही फार मोठी होती आणि तशीच त्यांनी सेवा सांगायला सुरुवात केली. मी त्यांना सुरुवातीलाच सांगितलं लगेच की मला लिहिता वाचता काहीच येत नाही, मी एक अडाणी बाई आहे, मला फक्त अ आ येतं आणि ABCD काय आहे एवढंच माहीत आहे, पण त्या व्यतिरिक्त लिहिता वाचता मला येत नाही. त्यामुळे मला साधी सोपी जी काही सेवा असेल, ज्या सेवेने माझे प्रश्न सुटतील अशी मला सेवा तुम्ही द्या, असं मी त्यांना म्हटले. त्यावेळेस ते म्हटले की ठीक आहे, तुम्हाला कुठलीच सेवा येत नाही ना, तुम्ही एकच काम करा, तुम्हाला श्री स्वामी समर्थ म्हणता येतं का, असं ते मला बोलले. तर मी म्हटलं हो, मला हे म्हणता येतं श्री स्वामी समर्थ. तर ते म्हटले ठीक आहे, तुम्ही आता फक्त या जप करा, संकल्प घ्या आणि जप करा. आणि त्यानंतर मी म्हटलं किती जप करावं लागेल, कसं करावं लागेल, तर ते म्हटले 11 माळी असतात, पण तुम्ही जर जास्त केल्या तर लवकर तुमचे प्रश्न हे सुटतील, असं ते म्हटले. तिथून माझा प्रवास हा सुरू झाला. मग मी एकच ध्यास धरला, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मग मी घरी आले. घरी आल्यानंतर मग आम्ही तिथेही सेपरेट राहत होतो. आमच्या घराकडे ज्या आमच्या खोल्या होत्या, 2 खोल्या होत्या, त्या खोल्यामध्ये आम्ही राहत होतो. आणि मग तिथे माझी स्वामींची सेवा सुरू झाली. स्वामींचा छोटासा फोटो घरी नेला, देव वगैरे काही नव्हतं, एका पाटावरती स्वामींचा फोटो मांडला आणि तिथे एक संकल्प घेतला. माझे मुलंही स्कूलला जायचे, मिस्टर शेतामध्ये आता थोडंफार काम करू लागले होते. आता दुसरं काही पर्यायच नव्हता, कारण आमची केस ही कोर्टामध्ये चालू होती. आम्ही कोर्टामध्ये केस टाकलेली होती आणि मग ती निकाल लागेपर्यंत आम्हाला दुसरा पर्यायच नव्हता. मी आता एकच ठरवलं की आता फक्त स्वामींचा जप करायचा. आणि मग मी सकाळी लवकर उठायची, 4ला उठायची, स्वयंपाक वगैरे करायची, सर्वांचे डबे वगैरे पॅक करायची. सकाळी मी 100 माळा जप करायची. मला हा माळा जप करायला 3 तास लागायचे. त्यानंतर मुलांना घेऊन यायचं, घेऊन आल्यानंतर जी काही घरातील कामं होती राहिलेली ती कामं करायची. दुपारी पुन्हा बसायचं, पुन्हा 100 माळा जप करायचा, पुन्हा 3 तास. संध्याकाळचे सर्वांचे जेवण वगैरे झाले की भांडे वगैरे घासायची. त्यानंतर पुन्हा रात्री मी 9 ते 10 वाजता बसायची आणि पुन्हा 3 तास 100 माळा करायची. असे दिवसाच्या मी 300 माळा जप करू लागले. आणि त्यानंतर स्वामी भक्तांनो हळूहळू माझ्या आयुष्यामध्ये खूप सारे चेंजेस, बदल होऊ लागले. आणि 2 महिन्यांनी आमची जी कोर्टात केस चालू होती त्याचा निकाल लागला. तोपर्यंत माझं कंटिन्यू 2 महिन्यापर्यंत हे रुटीन असंच चालू होती. रोजच्या 300 माळा मी जप करत होती. निकाल लागला, त्यामध्ये निकालामध्ये आमच्या बाजून निकाल लागला आणि मिस्टरांना पुन्हा नोकरीवरती घेण्यात आलं. हे ऐकल्यानंतर आनंदाला पारावार राहिला नाही आणि आता स्वामींवरती प्रचंड विश्वास बसला की नाही, स्वामींच्या नावामध्ये प्रचंड ताकद आहे, आता हे नाव कधीही सोडायचं नाही, हेच ठरवलं होतं. दुसरं काहीच मी करत नव्हती. स्वामीचरित्र वाचण्याची फार इच्छा होती, कारण खूप जण सांगायचे 3 अध्याय 11 माळी हे आपलं संरक्षण करत असतं, भूत भविष्य वर्तमान हे आपलं बदलत असतं, तर आपण स्वामीचरित्र वाचायला पाहिजे. तर मग मी प्रयत्न करू लागली होती स्वामीचरित्र वाचायला. ज्यावेळेस मिस्टर नोकरीला लागले आणि आम्ही मग पुण्याला आलो. आता इथे आम्ही रूम वगैरे घेतली आणि विशेष म्हणजे महाराजांनी मला पुण्याला मठाजवळच जे चेंबूरचा मठ आहे तिथे जवळच मला जागा दिली. मला माहीत नव्हतं की इथे स्वामींचा मठ आहे की काय, पण जेव्हा आम्ही राहायला गेलो, सर्व हे एरिया वगैरे फिरलो, तिथे कळलं की इथे खूप स्वामींचा छान मठ आहे. जेव्हा त्या मठात गेली त्यावेळेस म्हटलं, स्वामी तुमची लीला ही खूप आगाध आहे.
मी स्वामींचं चरित्र वाचण्यासाठी स्वामींना तिथे विनंती केली की माझ्याकडून हे चरित्र वाचून घ्या, मला तुमच्या लीला जाणून घ्यायच्या आहे, तुम्ही काय काय लीला केल्या माझ्या मुखात त्या येऊ द्या, असं स्वामींना विनंती केली. विभूती खाल्ली, घरी आले. मला एक अध्याय वाचायला जवळपास 3 ते 4 तास लागत असायचे, तरी मी सोडलं नाही, ते वाचतच राहिली. आणि असं करता करता माझी सेवा वाढत गेली. 2018पर्यंत माझी भरपूर स्वामी सेवा स्वामींनी माझ्याकडून करून घेतली. स्वामींनी मला, मी जे 10 बाय 10च्या खोलीत राहत होते तिथून मला स्वतःचा फ्लॅटपर्यंतचा प्रवास फक्त नामस्मरणाने माझा झालेला होता. मी बाकी काहीच केलं नाही. खरं सांगते स्वामी भक्तांनो, बाकी स्वामींचं दुसरं काहीच केलं नाही. फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 300 माळा जप मी रोज करत होती. आत्ताही मी तो जप करत आहे, कंटिन्यू जप करीत आहे. मी हा जप करणं सोडलंच नाही. कधी 200 होतात, कधी 250 होतात, कधी 100 होतात. जसं वेळ असेल, जसं काही असेल तसं. जर बाहेर कुठे जायचं असेल तर मी अगोदर सकाळीच लवकर उठते आणि माझा जप हा करून घेत असते. मी करत नाही तर स्वामी माझ्याकडून करून घेतात. पुण्यामध्ये ज्यावेळेस आम्ही आलो तेव्हा रेंटनी आम्ही रूम घेतली होती. मी त्या रेंटच्या रूममध्ये स्वामींना संकल्प सोडला की स्वामी, इथे आता मला स्वतःचं घर पाहिजे आहे, जिथून मला कोणीही बाहेर काढणार नाही. हे माझं घर नसून हे तुमचं घर आहे, कारण इथे माझं काहीच नाही. फक्त मला इथे जोपर्यंत आहे तोपर्यंत राहण्यासाठी थोडीशी जागा पाहिजे आहे आणि त्याच्यातून मला कोणीच बाहेर काढणार नाही, यासाठी हक्काचं घर मला पाहिजे आहे. त्यासाठी आजपासून मी तुमचा संकल्पित ही सेवा करायला सुरुवात करत आहे, असं स्वामींना म्हटले. संकल्प सोडला आणि पुन्हा एकदा नामस्मरणाला सुरुवात झाली. स्वामी महाराज माझ्याकडून ते करून घेत होते आणि बघता बघता स्वामी भक्तांनो 6 महिन्यामध्ये आमचा 2 BHK flat पुण्यामध्ये महाराजांनी करून दिला. कसा झाला, काय झाला, काहीच एक कल्पना नाही. अचानकच सर्व काही ठरलं, अचानकच झालं. 6 महिन्यामध्ये आमचा फ्लॅट स्वतःच्या नावावरती झाला, रजिस्ट्री झाली, सर्व काही झालं, वास्तुशांती झाली, स्वामींचे तिथे आगमन झाले. विशेष म्हणजे खूप छान तिथे प्रसन्न आहे. सगळ्या गॅलरीमधून खूप छान पॉझिटिव्ह एनर्जी येते. घरामध्ये खेळती हवा आहे आणि स्वामींचा तिथे वास असल्यासारखं वाटतं. आणि स्वामी भक्तांनो, आज तुम्हाला विश्वास बसणार नाही, आज माझ्याकडून महाराज प्रत्येक पारायण हे करून घेतात. जिथे सामूहिक पारायण बसतं, मोबाईलवरती ज्या काही पारायण करतात तिथे मी लावते आणि ते कुठे चालू आहे मला बरोबर कळतं. मी बोट फिरवते आणि ते श्रवण करते. अशा प्रकारे स्वामी महाराज माझ्याकडून हे पारायण करून घेतात. एकदा काय झालं स्वामी भक्तांनो, असंच मी गुरुचरित्राचं पारायण मोबाईलवरती लावलेलं होतं आणि मी ते करत होती, सर्व काही ऐकत होती आणि ते जे काही सांगत होते शिष्यांना 35व्या अध्यायामध्ये महाराज, त्यावेळेस मी म्हटलं की स्वामी महाराज तुम्ही सर्वांना सांगत आहात, तुम्ही खरंच आहात का? तुम्ही खरंच इथे आहात का? तुम्ही इथे माझ्या घरामध्ये आहात का? असे मनामध्ये विचार येऊ लागले आणि तुमचे खरंच इथं अस्तित्व आहे का असं माझ्या मनामध्ये आलं असेल तर मला काहीतरी प्रचिती द्या, काहीतरी हे माझं झालं पाहिजे असं मला वाटलं. आणि त्यानंतर स्वामी भक्तांनो काय झालं, घरी कोणीच नव्हतं, मी एकटीच होते, कारण माझे मिस्टर गेले होते, मुलंही स्कूलला गेलेली होती. घरी कोणी नव्हतं, मी हॉलमध्येच बसलेली होती. आणि मग काय झालं की अचानक माझ्या दरवाजाचा आवाज आला, कोण आलंय म्हणून मी उठण्यासाठी बघितलं तर अचानकच दरवाजा उघडला. आता दरवाजा कसा उघडला, मी थोडीशी घाबरली की दरवाजा आपोआप कसा उघडला, कारण मी आतमधून लॉक केलेला होता. मी खूप घाबरली की दरवाजा उघडला तर बघते तर कोणीच नव्हतं. खूप हवा येत होती, हवा येत आहे पण घरामध्ये कोणीच नाही. मला असं वाटलं की मी पॅक लावलेला नसेल, हवेने दरवाजा उघडला असेल, म्हणून मी पुढचं वाचन माझं सुरूच ठेवलं, तिकडे लक्ष दिलं नाही, कारण वाचताना उठू नये असं म्हणतात. मनामध्ये प्रश्न नेमकी चालू होते, वाचनही सुरू होतं, मनात प्रश्न चालूच होते. खूप थंडगार हवा येत होती, इतकी भारी हवा येत होती की असं वाटत होतं की कोणीतरी आलं आहे, भास होत होता कोणीतरी आल्याचा, माझ्या मागे कोणीतरी उभा आहे असं मला वाटत होतं. मला त्यांची सावली दिसल्यासारखं मला होत होतं आणि माझ्या पाठीमागून असं काहीतरी अद्भुत असा प्रकाश आल्यासारखा मला दिसत होता. त्यावेळेस मग मी काय केलं की जो अध्याय चालू होता तो समाप्त केला आणि मी ते बंद केलं. बंद केलं आणि मागे वळून बघितलं. मागे वळून बघितलं तर मला कोणीतरी माझ्या किचनमध्ये जाताना दिसलं. किचनमध्ये कोणीतरी गेलं म्हणून मी धावत पळत तिथे गेली. बघितलं तर माझ्या देवघरासमोर मला वेगळंच काहीतरी दिसू लागलं की हे काय दिसत आहे. त्यावेळेस मला खूप असं वेगळंच वाटलं की देवघरामध्ये खूप असा प्रकाश पडल्यासारखा झाला. जसं आपण सोन्यासारखा कसा प्रकाश असतो तसा लख्ख प्रकाश तिथे पडला होता. जणू काय सूर्यच त्याच्यावरती माझ्या देवघरावरती आलेला होता असं वाटत होतं. पण इथे तर सूर्याचा प्रकाश माझ्या देवघरामध्ये येतही नाही, किचनमध्ये सूर्याचा प्रकाश येत नाही, तर हे असं का बरं घडलं आहे मला काहीच कळेना. त्यानंतर पुन्हा मी याच्यामध्ये गेले, हॉलमध्ये गेले. हॉलमधून पुन्हा मला बेडरूममध्ये कोणीतरी जाताना मला दिसलं. असं मला जाणवायचं की कोणीतरी जात आहे, कोणी माझ्या तरी पाठीमागून येत आहे, फिरत आहे, पूर्ण घरामध्ये कोणीतरी वावरत आहे. बेडरूममध्ये गेले. बेडरूममध्ये मी माझी जी गॅलरी आहे तिथे तुळशी वृंदावन आहे, तिथे मी दिवा लावते. तिथेही मला कोणीतरी असल्याचा भास झाला, कोणीतरी बसलेला आहे. मी त्या दिवशी प्रचंड घाबरली की घरामध्ये कोणीतरी आलं. मला वाटलं की वाईट शक्ती घरामध्ये वाईट शक्तीने आता प्रवेश केला आहे, कारण असे भास तेव्हाच होता जेव्हा वाईट शक्ती येते. मी खूप घाबरली आणि मग मी लगेच जे काही माझे ते दादा होते ओळखीचे केंद्रातील, त्यांना मी कॉल केला की घरामध्ये आज असं घडत आहे. आणि त्यांना हेही सांगितलं की पारायण करताना माझ्या मनामध्ये असे विचार येत होते. त्यावेळेस ते म्हटले, अहो ताई तुम्ही किती वेडे आहात म्हणे, की प्रत्यक्षात महाराज तुमच्या घरामध्ये आले आहे. तुमच्या मनात जे प्रश्न आले की तुम्ही इथं आहात का, तुमचं अस्तित्व आहेत का, तुम्ही आज देखील आहात का, तर त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी महाराज तुमच्या घरामध्ये आलेले आहे. महाराज आत्ता म्हणत आहे की आणखी देखील तुझा माझ्यावरती विश्वास नाही का, असं महाराज तुम्हाला सांगू इच्छित आहेत. त्यांनी जेव्हा हे सांगितलं त्यावेळेस स्वामी भक्तांनो मला खूप आनंद झाला की खरंच महाराज माझ्या घरामध्ये आले माझ्यासोबत आहे. खूप छान त्यावेळेस वाटलं. आणि त्यानंतर काय झालं, 2-3 दिवसातच मला एक असं स्वप्न पडलं की महाराज मला सांगत होते की आता तुला उठायचं आहे, आता थांबायचं नाही. महाराज मला एका विरुद्ध व्यक्तीच्या रूपामध्ये येऊन असं सांगत होते. मला काहीच कळत नव्हतं की महाराज नेमकी काय सांगत आहे. मला असं वाटलं की मला माझा आता काळ जवळ आलेला आहे, महाराज मला आता घेऊन जात आहे की काय असं मला वाटत होतं. 3 दिवस कंटिन्यू एकच स्वप्न मला पडत होतं. त्यानंतर स्वामी भक्तांनो काय झालं की माझी एक मैत्रीण आहे आणि ती मैत्रिणीची आमच्या घरी एकदा ती तिच्या मैत्रिणीला घेऊन आलेली होती आणि माझी मनामध्ये प्रचंड इच्छा झाली की तिला भेटण्याची. तिला एवढं भेटण्याची इच्छा का बरं झाली मला काहीच कळत नव्हतं. आतमधून मला येत होतं की तिला भेटावं, तिच्याशी बोलावं, म्हणून मग मी तिचा कॉन्टॅक्ट नंबर घेतला आणि मग तिचं घर कुठं आहे विचारित विचारित मी तिच्या घरी गेले. तिच्या घरी गेले तर स्वामी भक्तांनो, तो इतक्या प्रॉब्लेममध्ये होती, इतक्या अडचणीमध्ये होती. आम्ही असा विषय निघता निघता महाराजांचा विषय निघाला. मग मी तिला स्वामींविषयी सांगू लागले की तू असं कर, माझे अनुभव सांगितले की माझ्या नाममंत्राने मला कुठले कुठले अनुभव आले, माझ्या जीवनामध्ये जे असाध्य गोष्टी होत्या ते फक्त नामस्मरणाने शक्य झाले आहे. स्वामींच्या नामस्मरण मी केला, अशा प्रकारे नामस्मरण केला, तू देखील कर असं मी तिला सांगितलं. मी सर्वप्रथम तिला सांगितलं होतं, या अगोदर कुठलेही मी नवीन सेवेकरी घडवलेला नव्हता किंवा काहीच नव्हतं. महाराजांनी मला सांगितलं, तिला सांग, ती म्हणे मला पण गुरु, माझ्या आयुष्यात गुरु नाही, गुरु करायचा आहे. नेमकी गुरुपौर्णिमा जवळ आली होती. तिला म्हटलं मठामध्ये महाराजांना गुरु मान आणि सेवा सुरू कर. मग मी तिला घेऊन मठात गेली, तिथे तिचं गुरुपद वगैरे घेतलं. स्वामींना विनंती केली की स्वामी, हिचे जे काही प्रश्न असतील ते सर्व काही तुम्ही सोडवा, म्हणून माझी जी काही सेवा असेल ती आत्तापर्यंत ती तिला मी देते आणि तिचे सर्व प्रश्न सोडा असं मी महाराजांना म्हटले, कारण खूप विश्वासाने तिला मी इथे घेऊन आलेली आहे असं स्वामींना कळकळून विनंती केली. त्यानंतर स्वामी भक्तांनो 15 दिवसानंतर तिचा मला कॉल आला. तिचे जे काही प्रश्न होते, जी संकट होतं ते तिच्यावरचं दूर झालेलं होतं, तिचा प्रश्न हा सुटलेला होता. खूप आनंदाने तिने मला सांगत होती की ताई, तुमच्यामुळे माझा प्रश्न सुटला, माझ्या आयुष्यात स्वामी आले. ती जेव्हा तिचा आनंद बघून मलाही खूप आनंद झाला की खरंच इतरांना जर सुख दिलं, आनंद दिला तर आपल्याला देखील किती समाधान मिळतं याचा भास मला झाला. त्यावेळेस क्लिक झालं की महाराजांना मला हेच सांगायचं आहे की तू आता थांबू नको, उठ, माझं कार्य तुला करायचं आहे. त्यानंतर मी एकही दिवस थांबली नाही. महाराजांचं जो कोणी दुःखीत पीडित भेटेल त्यांना महाराजांचा मार्ग सांगण्याचा मी प्रयत्न करू लागले. फार काही करू नका, फक्त नामस्मरण करा, तरी तुमचं आयुष्य हे स्वामी महाराज बदलणार आहे, एवढंच मी सांगत असते, बाकी त्यांना काही एक सांगत नाही. आणि खूप जणांना त्याचे रिझल्ट आले, अनुभव आले आणि खूप जण म्हणतात की ताई खरंच महाराजांच्या नामामध्ये खूप ताकद आहे, आम्हालाही हे झालं म्हणून आम्हालाही अनुभव आले स्वामींचे. त्यानंतर स्वामी भक्तांनो, दर गुरुवारी मी माझ्या घरी महाराजांचं नामस्मरण ठेवू लागले आणि त्या नामस्मरणाला अगोदर 5 बायका यायच्या, नंतर हळूहळू 10, 15, 20, नंतर आमच्या घरामध्ये जागा पुरत नव्हती, इतकी नामस्मरणाला जागा येऊ येऊ लागल्या. आम्ही आरती करायचो आणि स्वामींचं नामस्मरण करायचं. सर्वांना खूप छान वाटायचं, मन शांती वाटायची, खूप छान स्वामी असल्याचा भास व्हायचा. पण नंतर मला वाटलं की आता आपण दुसऱ्यांच्याही घरामध्ये स्वामींना नेऊया, घराघरामध्ये स्वामींना नेऊया. ज्यांचे प्रश्न आहे त्यांचे प्रश्न या सेवेने सुटतील, त्यांच्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी स्वामींच्या नावाने तयार होईल. मग आम्ही ठरवलं की जे कोणी आपल्या याला येतात, नामस्मरणाच्या सेवेला येतात, त्यांच्या प्रत्येकांच्या घरी आपण रोज नामस्मरण घेऊया, दर गुरुवारी नामस्मरण ठेवूया असं आम्ही ठरवलं. आणि आम्ही दर गुरुवारी प्रत्येकाच्या घरी जाऊ लागलो. बायका खूप तयारी करायच्या, महाराजांचं स्वागत करायच्या आणि तिथे नामस्मरण करायच्या. काहींच्या घरी खूप निगेटिव्ह एनर्जी आम्हाला जाणवायची, खूप आळस कंटाळा यायचा नामस्मरण करताना, पण महाराज करून घ्यायचे. पण काहींच्या घरी खूप पॉझिटिव्ह एनर्जी, स्वामींचं अस्तित्व असल्यासारखं वाटायचं आणि खूप छान स्वामी महाराज आमच्याकडून सेवा करून घेत होते. आणि स्वामींनी अशाच सेवा जवळपास 5 वर्ष आमच्याकडून करून घेतल्या. स्वामी भक्तांनो, आज मी अशा परिस्थितीमध्ये आहे की मला स्वप्नात देखील वाटलं नव्हतं की मी अशा ठिकाणी येईल, असं माझं आयुष्य बदलेल, असं होईल. फक्त स्वामींच्या नामस्मरणाने माझं पूर्णपणे आयुष्य हे बदलून गेलेलं आहे. आज मी जे काही सांगत आहे त्यातील एक एक शब्द हा खरा आहे. तुम्ही देखील संकल्प करून नामस्मरण करायला सुरुवात करा. काही केलं नाही तरी चालेल, फक्त नामस्मरण करा. पण नामस्मरण हे खूप झालं पाहिजे. जेवढं तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करणार आहात तेवढे प्रश्न तुमचे लवकर सुटणार आहे, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. स्वामींनी बुद्धी दिली, स्वामींनी माझ्याकडून बोलून घेतलं, कारण कुणाच्या तरी आयुष्याचा उद्धार स्वामींना करायचा असेल, त्याचं जीवन सुखी करायचं असेल, त्या हेतूने महाराजांचं हे निवेदन होतं. त्यामुळे मी हे सर्व काही तुम्हाला आज सांगितलं आहे. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.